घेतलेत ना. आपण सरकारकडं बारामतीला आमची सरपंच सेवा संघाची राज्यस्तरीय मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये सर्वांच्या संमतीने एक ठराव पास करण्यात आला सरपंचांचा, की एक महिन्याचं मानधन आपण शासनाने जमा करून घ्यावं मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये. आणि या संदर्भातचा ठराव आम्ही पास केलेला आहे. आणि आपण शासनाकडे मागणी केली की हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, अशा पद्धतीनं सरकारकडे मागणी केलेली आहे. आणि अजून जे आम्हाला जशा सूचना मिळतील, काय भागाचा आम्ही पाहणी करून किंवा जसे रिपोर्ट येतील, तर त्या पद्धतीनं बी त्याच्यावरती प्रकाश झोत टाकून आपण शासनाला काही सूचना करणार आहोत, ज्या योग्य दिशेने असेल, खरोखर त्या त्या ठिकाणी ज्या गरजा असतील त्या पुऱ्या होतील अशा पद्धतीने.
नाही.